चला आता माईक आणि हे एकाने चालू करा व्हिडिओ आणि तुमच्या सगळ्यांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत सांगा. बोला बोला, लवकर लवकर बोला, वेळ कमी आहे.
स्वामी समर्थ मकरंद बोलतोय. शिरसाष्टांग नमस्कार.
हो आशीर्वाद आहे. मग बोला बोला.
खूप ज्ञान मिळालं.
हा चला, ऐकलं का आता प्रवचन?
हो हो हो.
हा बोला.
साष्टांग साष्टांग
हा बोला बोला मकरंद, बोला मकरंद.
एवढंच बोलायचं होतं. खूप दिव्य प्रवचन होतं.
बर बर, चला आशीर्वाद आशीर्वाद, चला आशीर्वाद आहे. स्वामी कृपा.
एवढंच
स्वामी समर्थ काका.
हा ते आमच्या स्वामी समर्थ आशीर्वाद आहे, आशीर्वाद, खूप आशीर्वाद.
आज thank you. आज का करता बघतीये.
हा हा तू आता तू गायनॉकॉलॉजिस्ट आहे.
<laughs>
हा ते नाही, रीटा आली होती ना. हा ही आपली मृण्मयी, मृण्मयी.
स्वामी समर्थ काका.
आशीर्वाद मृण्मयी.
हा, स्वामी समर्थ काका.
हा हा आईला दे रे. हो ठीक आहे.
समर्थ काका.
हा हो हो, ते हे कुंज राठोडचं आहे ना, राठोडचं ते आशीर्वाद.
राजवीर
हा बोला.
राजवीर
काका,
राजीव तो
हा
राजवीर.
राजवीरला नमस्कार करतोय.
राठोड तुमचं जरा व्यवस्थित करा. हा माईक व्यवस्थित करा.
रीता ही ना पण अभी बंद रखी.
हा बोल. हा बोल बोल बोल.
हा, राजवीर नमस्कार करतोय काका.
राजीव
आशीर्वाद. हा बोल राठोड, आवाज ओपन करा.
हा, चालू आहे, चालू.
हा बोल
बोल.
बोल बोल.
केव्हा येणार?
बोल बोल.
आवाज.
ऐकायला आलं का?
हा ऐकायला येत आहे, बोल बोल बोल. बोला.
आता ते जे सांगितलं
ऐकलं का आजचं प्रवचन? ऐकलं का? हे कोण दिसतंय मध्ये?
बोलतात को रेफरन्स बोलावं.
हा ऐकलं ना आजचं प्रवचन? ऐकलं का?
ऐकलं.
हा हा बोल.
आता भागवताचा एक आठवला भागवताचा दुर्लभम मानुषम
हा
देना क्षणभंगुरा
हा ठीक आहे.
अरे.
आवाज क्लिअर नाही,
प्रयत्न करा त्याच्यामुळे.
नाही येत.
हा त्याच्यामध्ये प्रकार आहे भागवतात.
बरं ठीक आहे, आवाज काही येत नाहीये. चला तो आशीर्वाद दे मला. चला चांगला असायचा कार्यक्रम पुढे चालू ठेवायचा. बाकी हा
श्री स्वामी समर्थ. स्वामी अमेय बोलतोय.
हा अबे बोला.
जी.
बोला.
हॅलो, हॅलो, येतोय आवाज?
हा बोल ना, बोल, आवाज येतोय, बोल बोल बोल.
हो. फारच सुंदर, म्हणजे काय शब्दात वर्णन नाही करता येणार.
हा, कृपा आहे, महाराजांची कृपा आहे, बस.
की हो, महाराजांची म्हणजे माझा मनात की महाराज सुद्धा जे प्रबोधन ऐकत असतील तुमच्या, त्यांनाही आनंद झाला असेल.
हो हो,
आणि ते म्हणतो म्हणजे मला हे वर्णन नाही करता येत शब्दात तुमच्यासारखं, बट
चला, नाही छान, तुम्हाला आनंद झाला आणि कळालं, हे महत्वाचं आहे खूप.
ते
हा, खूप आशीर्वाद.
हो, हो.
चला, खूप आशीर्वाद.
नक्की.
स्वामी कृपा, स्वामी कृपा.
म्हणजे आम्ही फार नशीबवान आहोत की जे कोणी आता आम्ही सगळे ऐकतोय तुमच्या पण एकत्र झालो आहोत, ते मला वाटतं काही पूर्ण विश्वामध्ये म्हणजे काही हार्डली काही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि तुम्हाला जे ऐकतो आहोत हे मला नाही वाटत कधी असा अनुभव आला असेल आतापर्यंत कोणालाही, म्हणजे अशा प्रकारचं उच्च प्रकारचं, हो, म्हणजे शब्द वर्णन नाही असं आहे.
हो, हा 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 हा, हो, हा हा, नाही छान आहे, उत्तम, छान. हो, चला चला, तुमचा आनंद, हो,
मग स्वयंपाक काय करता?
जी.
आशीर्वाद आहे, खूप खूप आशीर्वाद.
दोन मुगाची धिरडे दोन होती,
स्वामी समर्थ,
भाग्यवान आहोत.
दोन तीन मुगाची धिरडे होती.
श्री स्वामी समर्थ. बोल, बोला.
जी, जी स्वामी.
आता जेवण ते बाजरी भाकरी दूध फोड होईल. बाजरी भाकरी आहे ना,
का बरं, कोण बोलतंय काही कळत नाही. हा
हे बाई दोन मुगाची धिरडे दोन होती.
सुधा बोलते आहे का? सुधा बोलते आहे?
कळलं.
हा,
ती बाजरीची भाकरी ना, ती बाजरीची भाकरी गुळ त्याच्यात होईल.
मार्कंडे,
हा, आता
तुम्ही गडबड कर्या.
मार्कंडे बोलतात.
धिरडे तर आहे, अजून काय त्या जोडीला करू सांग.
दिकरी.
भात वरण वगैरे असं नाही काही.
बोला बोला, कोणीतरी स्पष्ट बोला व्यवस्थित.
आपलं काही
ती सांगा ना मग.
काका नमस्कार, किरण बोलतोय. हॅलो.
काय तू हा हॅलो, बोला बोला ना,
भात नाही वरण भात
हा काका, किरण बोलतोय, किरण सामंत.
बोला. हा हा, बोला किरण, किरण बोला.
पण डाळ भिजवली का?
हा, तुम्ही यांना सांगितल्याप्रमाणे फार सुंदर झालं आजचं प्रवचन
काय दुसऱ्या झाले ती डाळ चांगली आहे.
मग नाही तर मग
हा
आणि खूप काही कळलं.
मुगाची डाळ काय म्हणायचं, भिजवलं नसेल तर मुगाची डाळ.
फक्त एक छोटासा प्रश्न विचारायचा होता.
चालते.
ज्यावेळेस
किरण, हा आवाज तुटत
हॅलो.
शिळी भाकरी खाल्ली.
येतोय किरण.
नाही,
तुम्ही आपण नंतर फोनवर बोला मला,
आता व्यवस्थित? हा, नंतर बोलूया. चालेल.
दोन तीन
ते आता असं हे केलं तर
नंतर फोनवर बोला. हा चालेल. चला, सर्वांना माझा आशीर्वाद आहे आणि याच्यावर चिंतन करा, पुन्हा पुन्हा श्रवण करा आणि त्याच्यावर तुमच्या काही कुठल्याही प्रकारच्या काही जिज्ञासा असतील त्या मला प्रत्यक्ष फोन करून मला विचारा, म्हणजे मला आवाज आपल्या एकमेकांना आवाज ऐकू येईल. अशोकजी तुम्ही पण मला एकदा फोन करा बरं का अशोकजी. हा तेच म्हटलं, तर ज्यांना जे जिज्ञासा आहेत किंवा काय सांगायचंय मला फोन करा.
वाट टाकून त्याला काय
हा चालेल.
हा?
वाट टाकून ती.
मी तेच म्हणा.
चला चला ठीक आहे.
ते काय तुला वजन खाऊ.
हा चला, मी रजा घेतो, 12 वाजले. हा चला चला, सर्वांना आशीर्वाद. अवधूत चिंतन श्री
ते काय खाणार म्हणजे काय करतात?
श्री गुरुदेव दत्त
गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज
कांदा खाते का?
महाराज की जय.
स्वामी की जय. जय.
सगळ्याच लोक डिस्टर्ब करे आज.
कल्याण.
हाँ.
हा बंद बंद कर.
दुपारी भाकरी केली, तर दुपारी साधी भाकरी खाल्ली. तू आज तुला वाटलं संध्याकाळी खाऊ.
रात्री संध्याकाळी तो कुस्करून खाल्ला, काही चांगली कुस्करली.
वरून बंद.
संध्याकाळी का खाल्ली घरी?
तिने केलं नव्हतं का ते कांद्याची भाजी?
क्या हो?
बरोबर.